करा चालू. नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 3102चा जो प्लॉट आहे त्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. हे आजोबा आहे, त्यांचं हे ऊसाचं क्षेत्र आहे आणि त्यांचा हा प्लॉट आहे. तर आपण त्यांचं नाव काय बाबा आपलं?
मंगाराम मारुती सिंग.
मंदारा मारुती समिती.
हां हां.
थोडंसं मोठं बोला आवाज. तर मला एक सांगा, आपली व्हरायटी आपण 3102 व्हरायटी कधीपासून करता बा?
आता 2 वर्ष.
2 वर्ष झालेले आहे का? आता ही व्हरायटी जी आता जी तुम्ही दिलेली आहे रसवंतीवरती, म्हणजे कारखान्यावरती तुम्ही देता का बा ही व्हरायटी?
रसवंतीला दिलं. नाही नाही.
कारखान्यावर देत नाही का? आता रसवंतीला काय भावानं दिलेली ही व्हरायटी?
मी 5000 रुपये टन.
5000 रुपये प्रति टन. तर मला एक सांगा, आता या व्हरायटीचं उत्पादन कसं वाटलं बरं तुम्हाला?
हे या व्हरायटीचं उत्पन्न एकदम चांगलं आहे.
चांगला आहे. खर्च वगैरे कसा येतो बा असं?
खर्चा मिडियम ना, आपल्या बाकीच्या ऊसासारखा.
रेग्युलर व्हरायटी सारखाच खर्च येतो समजा. तर मला एक सांगा, आता हे कंटिन्युअस तुम्ही कारखानदारीला ऊस देता का?
कारखानदारीला नाही देत आम्ही, रसवंतीवर देतो.
रसवंतीवरची याची मागणी समजा. आता हे व्यापारी कुठल्या सिल्लोडचे आहे का?
हा, सिल्लोड.
बरं, तुम्ही एक सांगा भाऊ, आता हे जे ऊस नेता तुम्ही, तर तुमचा म्हणजे काय भावानं ऊस खरेदी करता तुम्ही हा?
500 रुपये.
आम्ही 5000 रुपये टन.
5000 रुपये टन. रोजचा किती समजा, म्हणजे हाच 3102च का घेता, दुसरा व्हरायटी घेत नाही का?
दुसरा घेत नाही, ते रस काळा पडतो ना त्याचा.
काळा पडतो का? याची टेस्ट बा कशी बा असं?
याची टेस्ट बी चांगली आहे, रस बी चांगला आहे.
आणि लांब टाइम म्हणजे भरपूर वेळपर्यंत जर गळूनही पडला तर बराच टाइम लोक समजा थांबतो समजा.
रस, हा रस जादा वेळ कधी ठेवला आपण रस कधी काळा नाही पडत.
तर बाबा, या व्हरायटीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे बा फुटव्यासाठी थोडी अडचण येते, तर फुटव्याला काही तुम्हाला अडचण आली का असं समजा चालू?
नाही, आतापर्यंत नाही.
आता हा प्लॉट कितीचा, म्हणजे पहिला दुर्वा सुरू आहे का का
आता हा तिरीचा प्लॉट आहे.
तिसऱ्यांदा प्लॉट आहे.
हा,
आता कांडी जर मोजली तर या ऊसाची कांडी किती असेल? जवळजवळ 22, 22, 25, 22 पर्यंत आहे.
22पर्यंत आहे.
आणि गेल्या वर्षी कोणत्या महिन्यात तुटला होता?
गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात.
जानेवारी महिन्यात तुटला, म्हणजे आजकाल 12 महिने झाले समजा, बरोबर 12 महिन्यामध्ये 22 कांडी.
12 महिने झाले.
आणि तुम्ही एकरी जर आवरेज जर काढायचं म्हणलं याच्या आधी, तर तुम्ही आवरेज किती काढलं?
एकरी सरासरी 60-65पर्यंत आहे.
60-65 आवरेज खर्च धरून समजा 60-65.
हां हां.
आणि गाव कोणतं म्हणलं आपलं?
पालव.
पालोद, सिल्लोड तालुका.
सिल्लोड तालुका.
धन्यवाद.
तर.